तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं उत्तर येऊ के द्या <laughs> अरे तुम्ही काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा अरे तुम्ही काय केलं ते सांगा आमची काय तुम्ही ब्रिफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष मोदय लाज काढायचा अधिकार आहे लाज लाज आहे का हे बोलूया आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडे अपुरं ब्रिफिंग आहे अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांना कडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचं आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर घ्या हे काय विचारलं काय विचारलं असा प्रश्न विचारला उत्तर घ्याव असं नाही असं नाही काय समजलं तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री अरे एकोणीस ते बावीस काय झालं अरे एकोणीस ते बावीस काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कोणाचं सरकार होत एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीस ला माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं उत्तर द्या अरे केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा सांगाय प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं चुकीच आहे खाली बसा आपण काय आपण खाली बसा सर्वांनी आपन। खाली बसा नाही नाही ना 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 ना. खाली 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 बसा आपण खाली बसा बघा हे बघा तुम्हाला देतो र आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा चला खाली बसा आधी खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय तेच सांगतोय आपण सगळ्या जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागा बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर देजा खाली बसा जागेवर बसा जागेवर बसा देतोय देतोय आपण आपण देतो आपण जागेवर बसा आपण जागेवर बसा चला काय तुमचं पॉईंट काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब सर्वांनी बसून घ्या गिरीजी महाराजावर बसून घ्या जागावर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा होतुजी आपण बोलतो अतुल एक मिनिट आपण जागेवर बसा एक मिनिट सर्वांनी जागेवर बसा अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये मिनिट बोला गुलाबराव पाटील बोला अध्यक्ष महोदय या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला होऊन आले काय हे अध्यक्ष मोदय आम्ही लाज करायचा लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय मंत्री मोदया पुढे जाऊया पुढे जाऊया उच्च मंत्री मोदया द्या मंत्री मोदय नाही आता आता मंत्री मोदय उत्तर द्या आपण पुढे जाऊया पटतोय का बघा हे नाही नाही आता आपण मंत्री मोदय उत्तर देऊ ना प्लीज सर्व कृपया लक्षवेधी ना आपल्याला सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या सभागरामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा ते रेकॉर्ड आपण काढा आपण ते रेकॉर्ड तपासा मी काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कोणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मी कोण मुख्यमंत्री होतो ते सांगितलं का मी कोणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लाल काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारखा पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरीसुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदमसाहेबांचं नाव घेतलं उभात्याचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्सशी संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष